सज्जन श्रोते, वाचक, पाठक, चिंतक हो. चिंतन पुष्प किंवा चिंतन किरण क्रमांक 21, स्वसंवेद्य आत्मविद्या अर्थात नाव तिचे विद्या असे.
हं. हं, हं.
स्वसंवेद्य आत्मविद्या अर्थात नाव तिचे विद्या असे. कथनाच्या पूर्वी विनंती अशी आहे की हे 21वे कथन आपण जरूर अंतःकरणपूर्वक नेहमीपेक्षाही अधिक तीव्र संवेगी आवेगाने ऐकावे.
हं, हं. हं, हं.
विसा हे पूर्वी एक माप होतो. 20 एकत्र झाले की एक विसा, दोन विसा असं म्हणत. तर 20 चिंतन पूर्ण झाल्यानंतर एक 20 मापत, एक विसा म्हणजे 21 चिंतन मी आपल्या पदरी टाकत आहे.
हं, हं.
आणि त्या चिंतनाकडे आपण लक्ष दिलं तर किमान एक मापत, एक 20 याचं एक मापत किंवा 20 याचं एक चिंतनाचं एकत्रितपण तुम्हाला पुढे नेईल. म्हणून हे एक विसावे स्वसंवेद्य आत्मविद्या अर्थात नाव तिथे विद्या असे हे चिंतन आपण कानाचे डोळे, डोळ्याचे कान आणि सर्व इंद्रियांची शक्ती केवळ कानात आणून ऐकावे अशी आपणाला पुन्हा पुन्हा विनंती आहे. तर आपण आता तिकडे वळूया.
हं, हं.
तो नेहमीप्रमाणे उठला. उठला कसले, त्याला कुणीतरी उठवले. अज्ञात शक्ती, अनामिक ऊर्जा त्याला नित्यनियमाने पहाटे 3, 3:30 ते 4च्या सुमारास अंथरुणातून बाहेर काढते. आता आता त्याला ती त्याच्या स्वतःच्या नकळत सवयच पडली होती. आता आता त्याला ती 3, 3:30ला अंथरुणातून जाग यायची सवय, म्हणजेच आता आता त्याला ती त्याच्या स्वतःच्या नकळत सवयच पडली होती.
हं, हं.
त्याने मुखमार्जन केले आणि बाहेर ओटीवर झोपलेल्या सर्वांना ओलांडून तो पडवीत आला.
हं.
पडवीतल्या झोपाळ्यावर तो मांडी घालून बसला.
हं.
बसला आणि काही मिनिटातच तो पार पलीकडे काळ वेळ आणि अवकाशा पार गेला. ओटीवर हारीने लावलेले देवादिकांचे फोटो होते. बरेचसे गणपतीचेच फोटो होते. मंद प्रकाशात ते गणपती आणि शंकर, विष्णू, महालक्ष्मी आणि फोटोतील स्वामी स्वरूपानंदही मंद स्मितहास्य करताना दिसत होते. वास्तवात तो तर सर्व पलीकडे गेला असताना ते कसे व्हावे? देवादिक हसताना कसे दिसावेत? बरे दिसले तर कुणाला नेमकेपणे ते दिसत होते? अंगणात पावसाची सर झडझडून पडत होती. टपोऱ्या थेंबाने अंगणातील माती थेंबा थेंबा गणिक उकरली जात होती. एरवी आसमंत शांत होता. जवळच्याच पाळंदीत लावलेल्या दोन दोन ट्यूबलाईटचा प्रकाश अंगणात आणि झाडामाडांच्या फांद्या व नारळाच्या झावळांवर पडला होता. ट्यूबच्या रुपेरी प्रकाशात झाडामाडांच्या अंगाखांद्यावर पडणारे पाणी रुपेरी मोत्यांप्रमाणे खाली खाली घरंगळत येत होते. अंगणातल्या चिकूच्या झाडावर एरवी रात्र साधून खेळणारी वटवाघळे पावसामुळे गारठली असल्याने स्वतःला उलटी टांगून घेत त्या चिकूच्या झाडावर हटयोग्याप्रमाणे तपश्चर्या करीत होती. एक जाडजूड थंडगार पडलेला साप अंगणात बाहेर पडवीतल्या लोखंडी गजाजवळ वेटोळे घालून होता.
3-4 भटकी कुत्री पडवी समोर आणि अंगणाच्या 8-10 फूट पलीकडे असलेल्या गोठ्याच्या पडवीत आपल्या माना पाठच्या पायांमध्ये मुडपून पडली होती. पडवीत वेजांजवळून 8-10 चिचुंद्र्या एकमेकांच्या शेपट्या पकडून शताब्दी एक्सप्रेसप्रमाणे धावत होत्या. सारे काही विलक्षण होते. किती तो माहीत नाही, पण अजून काही थोडा वेळ गेल्यावर ते फोटोतील देव स्वरूपानंद आणि जे कृष्णमूर्ती त्याच्याजवळ समोर आणि त्याच्या भोवती मंडळाकृती बसले. त्या मंद गंधित थंड पहाटे अचानक ऊर्जा जागरण सुरू झाले. विश्वातील सारा आर्तभाव, करुणा, आत्मभाव तेथे सम्मिलित झाला. तो डोळे मिटून होता, त्याची इंद्रिय क्रियाशून्य होती, तरी सुद्धा तो ते सारे स्पष्टतेने पाहत होता. सारे देव, संत, महंत, ऋषीमुनी त्यांच्या त्यांच्या आत्मभावात तिथे जमले होते. ते सगुण साकार मूर्त नव्हते, तरीही त्यांचे अस्तित्व तेथे प्रत्यक्ष सगुण साकार मूर्तापेक्षाही अधिक ठळकपणे जाणवीत होते. क्रियाशून्य इंद्रिय असूनही हे सारे तो पाहत होता. डोळे कान बंद होते, मेंदू स्थिर अविचल होता, बुद्धी शांत होती, सारी ऊर्जा शांत शांत होती. शांतते पलीकडचीही शांतता तेथे नांदत होती. शांतता म्हणजे आवाजाचा अभाव नव्हे. तसे पाहता तेथे पावसाचा आवाज होता. त्याचे व अंगणातील नागाचे श्वसन स्पष्टपणे जाणवत होते. शांतता म्हणजे सारे ध्वनीही जेथे विरून जातात आणि वातावरणावर एक परमपवित्र पातळ पडदा स्तर तयार होतो. दुधावर साय धरावी त्याप्रमाणे की जो पडदा साऱ्या आवाजांना आपल्या पोटात रिचून बाहेर मात्र परमपवित्र शांत भाव उद्भूत करतो. अशी अत्युत्कट स्फोटक सर्व रिचवूनही आत बाहेर चंदन शीतल अवस्था म्हणजे शांतता. साऱ्या ऊर्जेची, गुणांची, आकारांची ती बेरीज असते. तो सम्मिलित आत्मभाव असतो. ते अप्रकट अव्यक्त असते. असे अव्यक्त की जी सर्व व्यक्ताची जननी आहे, विश्वयोनी आहे. शांतता म्हणजे हलाहल पचवणारा शंकर भाव. शंकर म्हणजे जो कायम शुभ करतो, विश्वाची मातृ हृदयाने काळजी घेतो, आपल्या करुणेने, प्रेमळ निरपेक्ष स्नेहार्द्रतेने विश्वाला लपेटून आपल्या कवेत घेतो, असा शांत गंभीर शिव. असा शिव आपल्या परममंगल शिवत्वाने विश्वाला करुणेत आपल्या कवेत घेऊन राहतो, त्या विश्वाचे लालन पालन संगोपन करतो. हेच ते ईशावास्योपनिषदात स्पष्ट केलेले विश्वाभोवतीचे परमपवित्र ईश्वरी संरक्षक कवच. तर अशा या शांततेत या शून्य इंद्रिय भावात डोळ्यांचा डोळा, कानांचा कान, प्राणांचा प्राण असा जो आत्मभाव तो जागृत झाला. तोच सारे पाहत होता, दाखवता. स्वतःच स्वतःला पाहणे, स्वतःच स्वतःला दाखवणे, स्वतःच स्वतःला जाणणे असे सारे स्वसंवेद्य तेथे क्रियमान होते. प्रत्येक प्राणी मात्राला त्याचे मूळ रूप आत्मरूप दाखवणे आणि त्याची अद्वैताकडे ओढ निर्माण करून त्याला सदामुक्त करणे हीच त्या सदाशिवाची परमेश्वराची इच्छा असते. यालाच म्हणतात विश्वलय.
विश्वतान परब्रह्मदर्शन. हे असे घडल्याने अद्वैत भान जागृती हीच प्रज्ञा जागृती किंवा वास्तव ज्ञान, अद्वैत भाव वर्तन हेच आनंद निधान किंवा परमानंद. आणि असा आनंद हाच अमर अमृत असतो, त्याचा शोध व बोध शक्य होतो. असा बोध देते तीच तर आत्मविद्या. तुका म्हणे बीजे बीज दाखविले, पत्र पुष्प आले गेले वाया. म्हणजे हेच बी पेरण्याचा हेतू, त्याला बीज दर्शन आत्मदर्शन देणे हाच असतो. बाकी पत्र पुष्प फल या उपाधी आहेत. जीवाच्या जन्माचा आत्मदर्शन हाच मूळ हेतू आहे. त्याला त्या शांततेत ज्याने नेले त्या निर्गुण निराकार अव्यक्त परमेश्वराचाही असाच हेतू होता. आत्मविद्या प्रवाही करणे, प्रसृत करणे हाच परमेश्वराचा या साऱ्या उत्पत्ती स्थिती त्याच्या पाठी असलेला हेतू असतो. पाहता पाहता ज्ञान आनंद अमृत यातील अद्वैत भाव स्पष्ट करणारी प्रार्थना त्या सकाळी प्रसवली. पहा, दर्शन घ्या, या हृदयातले त्या हृदयात जाते का ते पहा. विद्या म्हणजे काय? नाव तिचे विद्या असे. हृदयी प्रकाशे ज्ञानबिंब, अमोल गंधित आनंद कंद, कलकल वाहे अमृत कुंभ, जनजीवनी फुले कमलगंध, ज्ञान आनंद अमृत वसे, बाह्य डोळा त्रिविध दिसे, परी अंतरी एकची असे, नाव तिचे विद्यासे. बिंब जीवनी प्रतिबिंब, जनजीवनी प्राणबिंब, बिंब प्रतिबिंब जी ओळखे, नाव तिचे विद्यासे. अनेकी एकता पाही, विविधा एक गीता गाई, संगीती सदा निमग्न असे, नाव तिचे विद्यासे. अनेकामध्ये स्पंदत आहे, एक रूपे नांदत आहे, सत्यविलास जी ओळखे, नाव तिचे विद्यासे. दृष्टी स्थिरावे एक तत्व, अंतरी उमटे ममत्व, भक्ता भक्त करीतसे, नाव तिचे विद्यासे. ऐसी समग्र अखंडिता, शांत दक्षवर्तिता प्रसन्नता, अनेकी एकाजी ओळखे, नाव तिचे विद्यासे. अनेकी पाही एकानंद, कैवल्य रूपे आनंद कंद, त्या रुची दंगसे नाव तिचे विद्यासे. केवळ असणे हाची आनंद, सहज शांत दक्ष कैवल्यानंद. आनंद ज्ञान की ओळखे नाव तिचे विद्यासे. आनंद ज्ञान एकसे ज्ञानानंद अमरसे. मृत्युंजय नचिकेत दावी तसे नाव तिचे विद्यासे. ज्ञानानंदामृत एक रूपे पाहता बंधनी मुक्ती वसे. अन्यथा मुक्ती शब्दोळखे नाव तिचे विद्यासे. ऐसी ज्ञानानंदामृत ओळख करता भोगता रहित ओळख. जीवनी जी दावी तसे नाव तिचे विद्यासे. तर अशी ही एक विसा मुठभर आत्मविद्या आपल्या ओंजळीत टाकताना आनंद होत आहे. जिज्ञासून या प्रार्थनेचा अंतरंग स्वीकार केल्यास काय जन्मते ते अवश्य पहावे. आत्मानुभूती म्हणजे काय त्याचा बोध ज्याचा त्याने घ्यावा. अस्तु.